नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सुप्रभात सर्वांना. आता वाजलेच पहाटेचे साडेचार आणि माझं मी आता सध्या ऑफिसचं काम करतो आहे, तर तुम्ही बघू शकता. तर ऑफिसचं काम झालं, साडेपाचपर्यंत होईल माझं काम. ऑफिसचं काम झालं की आज आपण निघणार आहोत सोलापूरला, आपल्या गावी देवदर्शनासाठी आपण चाललो आहे. तर चला आपण निघूया सोलापूरला. फक्त फक्त साडेसात वाजलेले आहेत, पण अजून आपण रेडी झालो नाही. तर श्रुतिकाने तिच्या नखाला वगैरे नेल पेंट वगैरे लावलं होतं, डिझाईन केलं होतं, पण नेमकं ते श्रुतिकाचं नखच तुटतंय ते मला सांगत होते. पण असं काय हरकत नाही. तर साडेसात वाजले मी सांगत होतो, अजून आपलं रेडी नाही आहे, परंतु पॅकिंग वगैरे झालेलं आहे आणि कारमध्ये ठेवलेलं आहे. आता लेकरं अजून झोपलेले, त्यांची झोप झाली नाही, त्याच्यामुळं मला आहे ना कार बेड आपण जे आणलं आहे हवा भरावं लागेल त्याच्यामध्ये. तर चला आपण पहिला कार बेड रेडी करूया. कारमध्ये बघू शकता पॅकिंग वगैरे करून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर डॅशबोर्ड वगैरे तुम्ही बघताय ना, पूर्ण प्रॉपर क्लीन वगैरे केलेलं आहे. पहिला आपण लेकरांचं ना आपल्याला गादी सेट करून घेऊया. हे हवा भरायचं म्हटलं ना, कार आपल्याला चालूच ठेवावं लागते. हे त्याचं पिन आहे, ते आपण आता इन्सर्ट करू इथे. तुम्हाला आवाज येईलच. ह्याचे जे नॉन्सेन्स असतात हवा भरण्यासाठी ते खूप इम्पॉर्टंट असते, हवा भरण्यासाठी आहे आणि हे एअर पॅक करण्यासाठी, म्हणजे परत हवा निघू नये म्हणून. हवा भरून घेतलेलं आहे बेसचं. आता आपल्याला मेन आता बेडचं आपल्याला हवा भरायचं आहे, त्यासाठी मला बाहेरच थांबावं लागणार आहे.
अक्षी आली.
मस्त गरमागरम चहा श्रुतिकाने बनवलाय. सारंग आणि सारंगी आहे ना एका हाकेमध्ये उठलेले आहेत. जर सारंग सारंगी रडले असते ना मग खूप वेळ गेला असता, त्यांना आवरा करा सगळं करतो. पण बघू शकता म्हणून म्हणून बघू शकता उठलेले मस्त फ्रेश मूडमध्ये. तर या सगळेजण चहा प्यायला. हा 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 सारंग आणि मम्मी बघा त्यांच्या गप्पा गोष्टी चालू आहेत. आणि आमचं चहा पिऊन झालं की आम्ही निघतो. सोलापूरमध्ये खूप थंडी आहे म्हणून आम्ही परत तिथं ते दिसतंय ना तुम्हाला, ते सगळे पांघरायचे घेतलेले आहेत. दाखव चिची कुठलं काय घेतलंय. हां, ते आपल्याला पांघरण्यासाठी घेतलेलं आहे. तो आहे कल्याणी नगर. आणि
ओम गण गणपतये नमः.
तर आम्ही निघालो कल्याणी नगर मार्गे हडपसर इथे, आणि हडपसरपासून आपण निघणार डायरेक्ट थेट सोलापूरकडे. सकाळचे पावणे आठ आठ वाजता आहेत, तरी पण धुकंसुद्धा आहे आणि त्याचबरोबर ऊनसुद्धा पडलेलं आहे. तरीसुद्धा आहे ना गारवा इतका आहे की बस. कल्याणी नगर कोरेगाव पार्क चौक जो आहे ना तिथं नेहमीच ट्रॅफिक असते.
तर आता आपण आलो आहे हडपसर इंडस्ट्रियल एरियामध्ये, जिथे सगळे काही म्हणजे एम I D C सारखं जसं म्हणतो ना आपण तसं इंडस्ट्रियल एरिया तिथे सगळे. तर आता ग्रीन लागलेलं आहे, पण आपण जास्त रोड क्रॉस होईल असं वाटतं मला, बघू. तर आता मगरपट्टा सिटी, जिथं मी माझं फर्स्ट जॉब फुरसुंग गावामध्ये, आणि तुम्ही डाव्या साईडला बघताय ए डी पीची कंपनी आहे, जिथं आम्ही मी पहिला सेकंड जॉब माझा इथला होता. पहिला जो होता मगरपट्टा टॉवर वनमध्ये, मग त्याच्यानंतर हे इन्फोसिटी
पार्टी.
फुरसुंगीमधले, इथे मी येत होतो जॉब करायला नंतर ना. मग इथे मी कमीत कमी एक एक दीड वर्ष इथं काम केलं. इथून मग नंतर डायरेक्ट कंपनी शिफ्ट झाली, पण मजा आली ह्या इथं. कंपनीचा जो एन्व्हायरमेंट होता, कलिग्स होते, खूप खूप भारी.
मम्मी.
आणि आता आपण चाललो आहे सासवड रोडने सोलापूरला. तर हा आहे सासवड रोड, जेजुरी रोड, आणि हे फुरसुंगी आपण क्रॉस केलेलं आहे.
सोलापूरला चल.
साडेनऊ वाजलेत तरी सुद्धा अजून धुका आहे.
तर बघू शकता उजव्या साईडला डाव्या साईडला प्रत्येक ठिकाणी असे होलसेल शोरूम्स आहेत साड्यांचे.
मम्मा,
हम्म
मला चटणी चपाती खाऊ घाल की.
थांब की आता घाट बघू, घाटामध्ये हे आहे का बघू माकड.
तर आता आपण आलो आहे दिवे घाट जवळ. आता इथं आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
तर हा आता आपला घाट ऍक्च्युअल स्टार्ट झालेला आहे, म्हणजे आपण आता घाटवरती चढलोय आणि डाव्या साईडला तुम्हाला सगळ्यात मस्त असा नजारा दिसतोय की बस असं उंचच्या उंच असं डोंगर आहे
ये आता आपण
हम्म.
की बस अतिशय सुंदर नयनरम्य दृश्य आहे हा. हा असा दिवे घाटचा हा डोंगर आहे आणि त्या रूट पासून ते गाड्या तुम्हाला थोडं थोडं दिसत असेल, तर थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला.
तर तुम्हाला गाड्या वगैरे दिसत असेल. अतिशय सुंदर असा नजारा आहे दिवे घाटचा. आणि या ठिकाणी इतकं मोठं तलाव आहे गोल राऊंड. आणि इथून आपल्याला जायचं आहे सासवड रोडने. आणि सारंग सारंग इथं बसलेत एन्जॉय करत. तर तर मागं रोड आहे तो जातो पुण्याला आणि मागं डोंगर वगैरे दिसते तुम्हाला. मस्त असा रोड आहे. सासवड आपण क्रॉस केलेलं आहे. आता आपण जेजुरीकडे चाललो. जेजुरीवरनं पंढरपूर, पंढरपूरवरनं सोलापूर असं जाणार आहे आपण. तर रोड इतकं छान आहे ना, सॉफ्ट आणि स्मूथ असा रोड आहे. तर मंडळी आता आपण निघालो आहे जेजुरीकडे. जेजुरीवरनं आपण निघ जाणार आहोत पंढरपूरला. तर तुम्हाला रोड कसा वाटला हा तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ह्या रूटवरती नक्कीच भविष्यात त्यांना टोल भरपूर होणार, कारण की खूप असे छान रोड कन्स्ट्रक्शन होऊ लागलेत. आणि याचा फायदा क- कशाला होणार आहे की ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आहे, नक्कीच ह्या रोड कन्स्ट्रक्शनचा ब्रिजचा फायदा होणार आहे. कारण की जे काही गाड्या असतील ते वरून जाईल आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ह्या खालून जाऊ शकते आरामात. त्याच्यामुळं काही त्रास नाही, काही नाही, निवांत जाऊ शकतं. हे आहे ब्रिज. नवीन रोड आता वर तयार होतोय आणि आपण खालून चाललोय. आणि ज्यावेळेस हा रोड कन्स्ट्रक्शन होईल त्यावेळेस नक्कीच टोल इथं होणार, त्यात काही शंकाच नाही.
कुठं जायचं असेल आपण तर साईडलाच होतो. तर आता आपण गाडी लेफ्टच ठेवूया. तुम्ही बघू शकता टू व्हीलरवरती सगळे जर ब्लँकेट वगैरे घेऊन चाललेत सेलिंगसाठी. बहुतेक ते जेजुरी बाजारमध्येच विकतील, तिथेच चालले असतील किंवा जवळपास अजून कुठलं गाव असेल, मार्केट असेल त्याच्यामध्ये सेलिंगसाठी चालले. आणि हा असा असे मी आहे ना blouse pieces, pant piece, shirt piece मी असंच सेल करायला जायचो. तर आता आपण पोचलो आहे जेजुरीमध्ये. प्रवासामध्ये असं काही पण खायला वगैरे असं भेटलं ना खरंच पोट भरतं. मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो गड, जेजुरी गड. पण घरं भरपूर आहे तिथे. हे आहे जेजुरीचं रोड. अजून बस स्टॉप खूप लांब आहे, अजून नाही आलं मी. जिथं आम्ही एक वेळेस आलो होतो, ज्या सारंगी लहान होती ना त्यावेळेस आम्ही फर्स्ट टाइम जेजुरीला आलो होतो, ते पण बसने. आणि त्याचबरोबर आम्हाला भूक पण लागली होती ना. मग आता वर जाण्या अगोदर पहिला वर किती आहे आम्हाला अंदाज नव्हता. मग आम्ही विचार केला की पहिला आपण जेवण करून घेऊया बस स्टॉपमध्येच. म्हणजे ते एस टी स्टँड आहे ना, तिथे आम्ही मस्त आरामात जेवण केलं आणि मग आपण गडाकडे निघालो. ती एक खरंच एक आठवण. तर आता आपण आलो आहे प्रॉपर बस स्टॉप जवळ. बस स्टॉप पण डेव्हलप व्हायला लागला. हा, हे जे आहे ते मेन मार्ग आहे गडावर जाण्याचं. थोडंसं पुढे गेलो ना आपण तर बॅक साईडनं डायरेक्ट आपण डोंगरावरती जाऊ शकतो. असं आहे, जुना डोंगर आहे किंवा वरच्या साईडला पार्किंग तिथे आहे म्हणतात. पण एखाद्यास आपल्याला कधी जायचं असेल ना तिथूनच जाऊन प्रयत्न करूया की आपल्याला कार पार्किंग आणि थोडंसं उंचावर जाता येईल. ते इथून मोरगाव येतं डायरेक्ट, असं आहे. एक वेळ अशी होती की मी आणि मम्मी दोघंच गेलतो. त्यावेळेस सारंगी बहुतेक लहान होती ना ग. बोलता बोलता आपण थांबलो कारण की आपल्याला पूर्ण गड पण दिसतो, त्याचबरोबर मंदिराचा कळसही दिसतं, तर ते तुम्हाला दाखवतो. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट घे, जय मल्हार. तर चला आता आपलं कळसाचं दर्शन झालेलं आहे, गडाचंही दर्शन झालेलं आहे. आता आपण निघूया सोलापूरकडे. छान असं दर्शन झालेलं आहे. तर मागं बघू शकता सारंगी सारंग असं मस्त बसलेत, त्यांना त्यांच्यासाठी आपण गादी टाकलेली आहे. पण गादी टाकलं मला वाटलं की लेकरं झोपतील, पण झोपलेच नाही. तर असंच हसत खेळत आपले प्रवास चालू आहे सोलापूरकडे. आणि ज्यावेळेस माझी नाईट शिफ्ट असेल ना, खूप काही गोष्टी आपल्याला सॅक्रिफाईस करावं लागतात. झोप म्हणा, वेळ म्हणा.
पण आता वेळ मला लेकरांसाठी आणि मुलांसाठी द्यायचं आहे आजचं, आणि परत आज घरी गेले की परत ऑफिसचं काम करायचं, घरातून काम असल्यामुळं. झालं तर चला आपण निघूया आता सोलापूरच्या दिशेने.